तर मंडळी बघा, आम्ही सगळ्यांनी आज साडी घालून बर्फात जायचं चॅलेंज केलेलं आहे. बघा, आम्ही आता आपल्या इंडियाची संस्कृती बघा, सगळ्यांनी साड्या घालायचं ठरवलेलं आहे. तर आम्ही निघालोय बघा बर्फामध्ये फोटोशूट करण्यासाठी. बघू आता आम्ही किती वेळ टिकतोय बर्फामध्ये. दीदी बिहारी. बघा आता टेम्परेचर पण मायनस फिफ्टी नाईन. आम्हाला आता दुपारचं एक वाजले. आम्ही दुपारी एक वाजता ठरवलं होतं जायचंय म्हणून.
तर पहा, आपल्या ताई छत्री पण घेऊन आलेले आहेत.
मंडळी, रस्ता कसा झालाय, एकदम फिसलनसारखा रस्ता झालाय पूर्ण. हाय, खाना पीना खा के आए क्या? बना क्या आए? हाँ हाँ, हम भी बना के आए. आ जाओ, आ जाओ, इधर आ जाओ सब, इधर खींचेंगे. अरे, स्नोमैन का क्या हो गया? पिघल गया क्या? हाँ.
എടാ, ഈ വഴി കൂടെ നടക്കടാ.
स्वरा, तिकडे नाही जायचं, डॉगी येतो. ये पहा मंडळी, स्नोमॅन बनवलेला थोडासा कसा झालाय तो. हे पहा, त्या दिवशीचा स्नोमॅन. ब्लॉगिंग कर रहे की वीडियो बना रहे?
साडीचा पल्लू. साइड हो जा बच्चा.
फोटो खिचने में लगे. हाच तर एन्जॉय असतो यार. रूम मध्ये राहून काय नाही बघा, <laughs> बोर होतोय. तेवढा चेंज. आयुष्यात कुठल्याही पृथ्वी तलावर, कुठल्याही जागेवर राहा, खुश राहा, आनंदी राहा.
बघा, बायका फोटो काढतात आणि मुलांना जॅकेट दिलेत बघा पकडायला.
इतना लंबा किसका जॅकेट है?
तर इकडं चाललं होतं आता इकडं जाऊया, तिकडं जाऊया, असं इंट्रक्शन चालू होतं माझं. छत्री आणली होती तर छत्री घेऊन वॉक करायचं चालू होतं बघा. तर इथं बघा, स्वरा पण साडी घालून आले होते, आम्ही साडी घातली म्हणून.
नहीं तो आ गया.
अरे, खींचा.
जास्त फेकू नका, बहुत थंड आहे बर्फ.
इथून मोर्चा आमचा पुढे निघालाय बघा आता.
सगळ्यांनी हा ऐसे करके.
गिरा नहीं. शुरू है वीडियो. नहीं कर भाई.
तर पहा, इथं बर्फ थांबल्यानंतर पक्षी पण बाहेर येतात थवेचे थवे उडायला. तर इथं बघा, रोडवरचं बर्फ हटवण्याचं काम चालू आहे.
टकले. टकला तू है.
तर इथून आमचं पुढं चाललंय वॉक. इथून पुढं समोरच्या आम्ही पुढेच पुढेच चालत राहतोय. जिकडे छान दिसेल तिकडं आम्ही चालतच राहतो. तर इथं बघा, श्री झाडावर चढतोय. तर झाड काय चढण्यासारखं नव्हतं बघा, तो बर्फामुळे फिसलत होता, पाय आला खाली तो.
चलो भाई, किसी को ठंड नहीं लग रही ना?
आणि इथं
<laughs> ठंडी नहीं लग रही ना किसी को? सब हिटमैन बन के आए हैं क्या?
तर पहा, हे पुढं डोगे आहे, तो आम्हाला <laughs> साड्यांमध्ये पाहून भुकत होता. तर श्रीनं काटे घेतले तर ते पाहून थांबला होता भुंकायचा. तर बघा, हा हा इकडं किती पाठीमागे छान दिसते. झाडं उंचचे उंच आहेत. आता सध्या पालवी नाही आहे, पण पालवी असल्यावर खूप छान दिसतात ही झाडं.
मजे करो, मजे करो भाई, बर्फ के मजे करो. बस बस बस, जाओ अब भी.
तर पहा, इथं आभाळा एकदम.
चलो भाई, सब ठंडे हो गए. सच्ची में बताओ, किसको ठंड लगी? खरं खरं सांगा, कोणाला थंडी वाजली? इकडे बघा. ओ दीदी, इधर देखो. खरं सांगा, थंडी वाजली का कोणाला? <laughs> कसं वाटलंय बर्फामध्ये? कसं वाटलं है ना? हा, और क्या.
तर पहा, इथं बर्फाचा एकदम शिशा बांधलाय, काच बनली, एकदम जपून चालावं लागत होतं. तर पहा, माणसाला आयुष्य एकदाच भेटतं, तरी आनंदाने जगलं पाहिजे, ते एन्जॉय करूनच जगलं पाहिजे.
हा, हे बघा मंडळी, आता आलोय बर्फामध्ये खेळून. तर बघा, बर्फाचा एन्जॉय करून आलोय आम्ही. तर बघा, सर्व सर्व मैत्रिणी मिळून बघा खूप मस्त एन्जॉय केला, सगळ्यांना छान वाटलं. तर रोज तर नेहमी सगळे आपापल्याच रूममध्ये असतात, पण असं सगळ्यांनी एकमेकांना बोलावून बघा एकत्र आलो आणि सगळ्यांनी जसं ठरवलं तसं साडी घालून करायचं, तसं साडी घालूनच आले होते बघा. सगळ्यांनी साडी घालून एन्जॉय केला. तर बघा, छान वाटलं, मला बी छान वाटलं आणि मैत्रिणी पण एन्जॉय केला. तर बघा, तुम्हाला पण असं असलं असं माझं व्हिडिओ जर बघायला आवडत असतील छान छान, तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील.